राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शेतकरी मित्रांनो, पहिलीच मोठी बातमी त्या कापूस संदर्भामध्ये. कापसासाठी 42,000वर खर्च, उत्पन्न केवळ 32,000 रुपये. गल्ले बोरगाव परिसरातील स्थिती, एकरामागे 9,800 रुपयांचा चक्क तोटा. 2 वर्षे लोटूनही पशुपालकांना मिळाले नाही अनुदान. मनरेगाचा भोंगळ कारभार, गुरांसाठी बांधले गोठे, निधी केव्हा देणार? बोंडअळीने त्रस्त शेतकऱ्याने उपटून फेकला कापूस, 2 एकरात 3 क्विंटलचा उतारा, आर्थिक नुकसानीचा फटका. बातम्या हिंगोली जिल्ह्यातील. साहेब, रब्बी हंगाम सुरू झाला, पाणी पाळी कधी सुरू करणार? कर्मचारी निवडणूक कामात व्यस्त, शेतकरी पाहू लागले पाण्याची वाट. तुम्हाला निवडणुकीचे काम, आम्हाला नाही का पाणी? शेतकऱ्यांचा प्रश्न. शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा झाला चुराडा, भविष्यातील तरतुदीचा प्रश्न कायम. खरीप हंगामात उत्पन्नामध्ये भरमसाठ झाली घट, बळीराजा चिंताग्रस्त. जलजीवनचे काम रखडले, उन्हाळ्यात पाणी आणणार कुठून? कंत्राटदाराची कामाबाबत अनावस्था, ग्रामस्थातून नाराजी, टाकीचे काम जैसे थे. यंदा शेतकऱ्यांवर कापूस वेचणीसाठी विदर्भामधून मजूर आणण्याची आली आहे वेळ. कापूस वेचणीसाठी 15 रुपये प्रति किलो येण्या जाण्याचा प्रवास खर्चाने शेतकरी आजही त्रस्त झाले. सव्वा महिन्यात 7,000 क्विंटल सोयाबीनची खरेदी, हमीभाव खरेदी केंद्र नोंदणीसाठी 15 दिवसांची मुदतवाढ. लोहारा तालुक्यात 58% रब्बी पेरणी. हरभरा, ज्वारी पिकाकडे वाढता शेतकऱ्यांचा कल. सततच्या पावसामुळे झाला विलंब, 42% क्षेत्र अद्यापही पेरणीच्या प्रतीक्षेत. सततच्या पावसाचा द्राक्ष बागांना फटका, फळधारणेला बाधा, शेतकरी चिंतेत. काटी कृषी मंडळातील वास्तव. महागाईच्या आगीत दरवाढीने ओतले तेल, फोडणी महागलेलीच, बजेट बिघडले, तेलाचे दर 2,200 रुपयांपर्यंत, 500 ते 600 रुपयांमध्ये झाली भावात वाढ. जिल्ह्यातील 2,000वर शेतकरी वळले सेंद्रिय शेतीकडे, 1,000 हेक्टरवर लागवड, खर्चाची बचत, उत्पन्नात वाढ. गोंदिया जिल्ह्यामधील सेंद्रिय शेतीचा यशस्वी प्रयोग. शेतकऱ्यांनो, रब्बीत पेरणीपूर्वी माती परीक्षण आवश्यक करा, कृषी विभागाचे आवाहन. माती परीक्षणातून शेतकऱ्यांना कळते जमिनीचे आरोग्य. रब्बी हंगामासाठी पाण्याची सोडत 30,000 हेक्टरवर होणार ओलीत, कालवे विभागाचे नियोजन. पंधरवाड्यापर्यंत सुरू होणार पाण्याचा विसर्ग. पिकाला पाण्यासाठी शेतकरी देत आहे 14 वर्षापासून लढा. चिंचोली गावातील प्रश्न, वितरिका उपवितरिकांच्या दुरुस्तीची गरज, प्रशासनाकडे पाठपुरावा.
पिके धोक्यात, मोटार पंपाला वीज द्या, शेतकऱ्यांचे साकडे. वीज कंपनीच्या नेर कार्यालयावर शेतकऱ्यांची धडक. कृषीच्या योजनांपासून मारेगाव तालुक्यातील शेतकरी आजही वंचित. कृषी विभागाचे दुर्लक्ष, योजनांचा लाभच मिळत नसल्याची शेतकऱ्यांकडून तक्रार. मित्रांनो, या होत्या महत्त्वाच्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.